कशाबद्दल का?
तुम्ही गद्दार गद्दार तुम्ही. जरांगे पाटील विरोध करा आमच्या भिकू गिकू घरी होतो केलं. माझ्या मनाला जे पटलं मी ते छातीत ठोकून आज फक्त तोंड काळं केलं. याच्यानंतर जर मराठा आरक्षणाला आणि जरांगे पाटलाबद्दल काही बोलाल तर याद राखा, जशास तसं उत्तर आम्ही देऊ. कुठलीही लढाई जर लढायची असेल तर नियोजन लागतं. आम्ही जर त्याला काळं फासायचं या उद्देशानं सरळ सरळ गेलो असतो, तो आम्हाला भेटला नसता, तो पळून गेला असता किंवा त्यांनी दार लावून घेतला असतं किंवा आम्हाला भेटला नसता.
100% आर्थिक देवाणघेवाण झाल्याशिवाय रमेश तारकने विरोध केला नाही. रमेश तारकने याच्यामध्ये आर्थिक हित साधलेलं आहे. जरी आमची पद्धत संविधानिक नसली, जरी मी कायदा मोडला असेल तर यंत्रणेवर माझा विश्वास आहे. जी काही कायदेशीर कारवाई माझ्यावर होईल मी तिला सामोरं जायला तयार आहे. सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गद्दारांना क्षमा नाही. गेल्या काही दिवसापूर्वी पुन्हा एकदा ज्यावेळेस मनोज जरांगे यांना आंतरवालीमध्ये उपोषणाला बसायचं होतं, तत्पूर्वी तेथील डॉक्टर रमेश तारक याने गावातील गावकऱ्यांच्या खोट्या सह्या घेऊन जालन्याच्या SP साहेबांना त्यांनी निवेदन दिलं की तुम्ही जरांगे पाटलांना आमच्या गावात उपोषण बसायला परवानगी देऊ नका. याचा सरळ सरळ अर्थ होतो डॉक्टर रमेश तारक हा सरकारचा हस्तक आहे आणि याने मराठा आरक्षणाला विरोध केला. ही गोष्ट आमच्या जीवावर लागली, हे आम्हाला पटलं नाही, त्याचा आज तोंड काळं केलं, आज फक्त तोंड काळं केलं. याच्यानंतर जर मराठा आरक्षणाला आणि जरांगे पाटलाबद्दल काही बोलाल तर याद राखा, जशास तसं उत्तर आम्ही देऊ. मी स्पष्ट करतो, आंतरवाली सराटीत गावकऱ्यांनी खूप आम्हाला सहकार्य केलं. त्यांचा अजिबात या आंदोलनाला असेल, या उपोषणाला असेल, आमच्या मागण्याला असेल, अजिबात त्यांचा विरोध नव्हता. सर्व गावकऱ्यांचे मी आभार मानतो, त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. परंतु डॉक्टर रमेश तारकने काय केलं, त्यांच्या खोट्या सह्या घेऊन, आता गावकरी म्हणल्यानंतर साहजिक त्याला सगळे नावं माहीत असणार, त्याला सगळ्याचे नावं लिहिले, समोर डमी सह्या केल्या. जर गावकऱ्यांचा विरोध असता तर त्या दिवशी रात्री 1:30 वाजता, 1 ते 1:30 वाजता भर पावसात गावातल्या लक्ष्म्या, गावातल्या महिला दादाला भेटायला आल्या नसत्या. आम्ही गावचे सरपंच पांडुरंग तारक यांच्या शेतावर होतो, तिथं रात्री 1-1:30 वाजता महिला भर पावसात आल्या होत्या की दादा तुम्ही आंतरवाली सराटी सोडायची नाही, उपोषण आमच्याच गावात करायचं. हा आग्रह करण्यासाठी, ही विनंती करण्यासाठी सर्व लक्ष्म्या सरपंच पांडुरंग तारक यांच्या शेतावर आल्या होत्या. त्याचा मी साक्षीदार आहे, पोपटराम साक्षीदार आहे. जर गावकऱ्यांचा त्रास झाला असता, जर गावकऱ्यांचा विरोध असता तर लक्ष्मी आल्या नसते त्यांना विनंती करायला, त्याचा मी साक्षीदार आहे. याचा अर्थ डॉक्टर रमेश तारक हा सरकारचा हस्तक आहे.
कुठलीही लढाई जर लढायची असेल तर नियोजन लागतं. आम्ही जर त्याला काळं फासायचं या उद्देशानं सरळ गेलो असतो तो आम्हाला भेटला नसता, तो पळून गेला असता किंवा त्यांनी दार लावून घेतला असतं किंवा आम्हाला भेटला नसता. आम्ही त्याला बुके आणि शाल घेऊन भेटायला गेलो यासाठी की त्याचा आम्हाला सत्कार करायचा होता, तेव्हा त्यांनी आम्हाला एंट्री दिली. जर आम्ही असं तयारीने गेलो नसतो आम्हाला भेटला नसता.
गनिमी कावा पद्धत वापर गनिमी
गनिमी का पद्धत काय, गनिमी का पद्धत आम्ही वापरलेली. 100% आर्थिक देवाणघेवाण झाल्याशिवाय रमेश तारकने विरोध केला नाही. रमेश तारकने याच्यामध्ये आर्थिक हित साधलेलं आहे, भले याचे पुरावे आमच्याकडे नाही, पण 100% आम्हाला विश्वास आहे, खात्री आहे, ही शक्यता नाकारता येत नाही. 100% आर्थिक व्यवहार झालेला आहे आणि आर्थिक व्यवहारातूनच हे घडलेलं आहे. ग्रामपंचायत एक स्वतंत्र स्वायत्त संस्था आहे, तिला काय अधिकार घ्यायचे हा सर्व अधिकार हा ग्रामपंचायतीचा असतो. त्यामुळे त्यांच्या त्या लिगल याच्यामध्ये मी बोलू शकत नाही. मी स्पष्टपणे सांगतो, डॉक्टर रमेश तारकला काळं याच्यामुळे फासला आम्ही. जरांगे पाटलाला गावात बसायची परवानगी देऊ नका याचा सरळ अर्थ होतो याचा मराठा आरक्षणाला विरोध आहे. आमच्या ज्या 55 ते 56 लाख नोंदी सापडल्या, सरकारच्या पायाखालची वाळू सरकली, सरकारला काही करता येतो, त्यामुळे आमचेच लोक म्हणजे रमेश तारक देखील दौऱ्यात फिरलेले आहे,
दौऱ्यात होते,
दौर होते ते दौऱ्यामध्ये. पण आज अचानक काय घडलं की सरकारने ते माणूस फोडला ना आणि आमच्या विरोधात उभा केला. त्यामुळं समाजाच्या हातातोंडाशी आलेला घास कुठंतरी हिरवला जातोय का याची भीती आम्हाला वाटली. ही जिव्हारी लागली आमची गोष्ट आणि आम्ही रमेश तारकला काळं फासलं. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून अशा गद्दारांना जाहीर इशारा देऊ इच्छितो, आज फक्त काळं फासलं, यानंतर जर आरक्षणाला विरोध कराल आणि जरांगे पाटला विरोध कराल तर जशा तसं उत्तर आम्ही देऊ, तुमची गय केली जाणार नाही. गद्दारांना क्षमा नाही. सर्वसामान्य समाज बांधवांना ते दादाला भेटू देत नव्हते. हो, तिथं कुठे संशय आम्हाला याचा की भेटू का देत नाही. हां, सर्वसामान्य लोकांना दादाला जेव्हा भेटायला यायचे, दादा बिझी आहे, दादा अमुक आहे, दादा झोपलेले आहे, काही खोटे कारण सांगून समाजामध्ये परतून लावायचे, बरेच कारणं त्याचे. हां, गावातल्या गावकऱ्यांच्या खोट्या सह्या त्यांनी घेतलेल्या आहे.
तुम्ही जरांगे पाटलांच्या जवळचे म्हणून सगळं तुमच्याकडे पाहिलं जातं, मग तुम्ही जे आजचं हे प्रकरण केलं याच्यावर जरांगे पाटलांची काही प्रतिक्रिया आली आहे का?
नाही, त्याबद्दल मी काही बोलू शकत नाही, त्यावर दादाच बोलतील, यावर बोलणं मी संयुक्तिक नाही. माझ्या मनाला जे पटलं मी ते छातीत ठोकून केलं, बस. होणाऱ्या सर्व परिणामाला मी सुनील कोटकर समोर जायला तयार आहे. ज्यावेळेस कोपर्डीची घटना घडली त्या लढ्यापासून आम्ही दादासोबत आहोत. दादा एक प्रामाणिक नेतृत्व आहे. माझ्या समाजाला आरक्षण मिळावं म्हणून त्यांनी गेल्या 22 वर्षापासून हा लढा लावून धरलेला आहे. हा लढा निरंतर त्यांनी लावून धरलेला आहे. त्यांनी हा लढा पुढं आणलेला आहे. स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून, स्वतःच्या शरीराची चाळणी करून हे व्यक्तिमत्व माझ्या समाजाला आरक्षण मिळावं म्हणून प्रामाणिकपणे लढा देत आहे. अशा व्यक्तिमत्वाला विरोध करणं हे देखील आम्हाला पटलेलं नाही. रमेश तारकची एक नाही अनेक गोष्टी आहेत ज्या आम्हाला पटलेल्या नाही आणि त्यातूनच हा रोष समोर आलेलं आहे.
पहिली हा ना.
हे काही एका दिवसामध्ये होत नसतं. ते दौऱ्यात असताना दादासोबत कोणाला बोलू देत नव्हते, दादाच्या गाडीत कोणाला बसू देत नव्हते, गाडीतून उतरून द्यायचे, आम्हाला प्रायव्हेट बोलायचे असं सांगून आम्हाला टाळायचे.
अच्छा.
दादापासून सर्वसामान्य लोकांना त्यांनी दूर ठेवलेलं आहे. बरेच सर्वसामान्य समाज बांधव दादाला भेटायला यायचे, असे अनेक समाज बांधव डॉक्टर रमेश तारक यांनी परतावून लावलेले आहे. काय म्हटलं महिला की जरांगे पाटील आमच्या गावचे नव्हते, आज बोलताय, 8 महिने काय झालं त्यांना बोलायला?
अच्छा.
याचा अर्थ असा आहे, यांना ब्रीफिंग केलं गेलं, यांना ट्रेन केलं गेलं की तुम्ही काय बोलावं मीडियावर. ज्या माता माऊल्या ज्यांना आरक्षणाबद्दल देखील माहिती नाही, अशा माता माऊल्या जर आरक्षणाबद्दल बोलत असतील तर मी याच्यावर जास्त बोलू शकत नाही, कारण त्यांना ट्रेन हो हो बिलकुल त्यांना सांगितलं काय बोलायचं.
दादा, तुमचं म्हणणं आहे की ट्रेन करण्यात आलं, पण त्यामध्ये त्यांनी लहान लहान
मला सांगा ना, लहान लहान लेकराच्या मनामध्ये विष पेरलं हो. आणि मी सांगतो, काही 2-4 मुंडके राजकीय स्वार्थापोटी स्वतःचा स्वार्थ साधणारे जर सोडले तर बराच ओबीसी समाज देखील बराच मोठ्या प्रमाणात दादाच्या पाठीशी आहे तो. बघा तुम्ही मीडिया बघा, लोकांची पाठिंबी बघा.
तेवढंच.
भारतामध्ये लोकशाही आहे आणि या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना तुम्हाला आम्हाला दिली, त्या राज्यघटनेमध्ये तुम्हाला प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा आणि व्यक्त होण्याचा अधिकार बाबासाहेबांनी दिलेला आहे. त्या मताचा अधिकार ते करताय, त्याच्यावर आमचं काहीच बोलणं नाही. मी ओबीसी बांधवांना धन्यवाद देतो, त्यांनी दादाच्या पाठीमागे ते कालही होते, आजही आहेत आणि ओबीसी समाज बांधव उद्याही आमच्या पाठीशी राहतील असा आम्हाला विश्वास आहे. विश्वास नाही, ते आहेच दादाच्या पाठीशी, कारण दादा हे सर्वसामान्य तळागाळातील वंचिताचं नेतृत्व आहे. ते कोणा एकट्यासाठी किंवा स्वतः स्वतःकरता लढत येत नाही. ते माझ्या तमाम 6 कोटी मराठ्यांचा फायदा व्हावा, माझ्या समाजाला आरक्षण मिळावं.
बरोबर.
आणि मी एक मला जास्त आरक्षण अभ्यास नाही आहे, पण एक गोष्ट मी क्लिअर करतो, ओबीसी बांधवांना जे भडकवण्याचा प्रयत्न करताय, दिशाभूल करण्याचा जो प्रयत्न करताय राजकीय लोक, त्याला त्यांनी बळी पडू नये. कारण मराठा हा समाज ऑलरेडी कुणबी आहे, हा ऑलरेडी ओबीसीत आहे, आम्ही आमचाच मागतोय. त्यामुळे आम्ही ओबीसीत आल्यानंतर तुम्हाला धोका होईल, आपलं आरक्षण ते खातील, हे अशा भूल थापांना बळी पडू नका, असं माझं आव्हान आहे ओबीसी समाज बांधवांना.
आता डॉक्टर रमेश तारक हे एकमेव उदाहरण समजा आपल्या समोर दिसत आहे, परंतु तुमच्या निदर्शनात आणखी देखील काही असे
हा आज रमेश तारकच आम्ही त्याचं तोंड काळं केलं. याच्यानंतर जे जे आमच्या निदर्शनास येतील त्यांना देखील आम्ही जशास तसं चोख उत्तर देऊ,
आता जे एक संपूर्ण प्रकरण घडलंय त्याच्यावर काही जण तुमचं समर्थन करतायत तर काही जण तुमच्यावर टीका सुद्धा करतायत. या दोन्ही गोष्टीकडे कसं पाहता तुम्ही?
काही हरकत नाही ना. मी सांगितलं ना, भारतीय राज्यघटनेमध्ये प्रत्येकाला आपलं आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. सगळेच माझं समर्थन करतील असं नाही. ज्यांनी माझं समर्थन केलं मी त्यांचं स्वागत करतो, जे माझा विरोध करतो मी त्यांचं स्वागत करतो.
म्हणजे विरोधकांनी
बाबा, क्रिया केल्यावर ॲक्शन रिॲक्शन येणारच, हे आम्हाला माहिती आहे. आणि माझा पिंड आहे आंदोलन करणे, सगळ्यांना माहिती आहे.
म्हणजे परिणाम.
हां, ज्या चुकीच्या गोष्टी आहेत, चुकीला चूक आणि बरोबर बरोबर म्हणण्याची धमक आमच्यात आहे. आम्ही ते केलं, हे चूक होतं, त्याला आम्ही काळं फासलं.
त्यांनी ते या संपूर्ण प्रकरणाला विरोध करून बरेच दिवस उलटले.
हां, नाही तो आम्हाला सापडत नव्हता ना, आज सापडला आम्हाला तो.
मग एवढ्या दिवसानंतर
आम्ही त्याच्या मागावर होतो, तो फरार होता, तो आज सापडला आम्हाला, धरला आम्ही.
एवढ्या दिवस न सापडल्यामुळं ते
तेव्हाच केला तोंड काळा आम्ही त्याचं, त्याच दिवशी आम्ही तोंड काळा करतो, पण तो फरार झाला होता. डॉक्टर रमेश तारक तोंड आम्ही तेव्हाच काळा केला असतं. जरी आमची पद्धत संविधानिक नसली, जरी मी कायदा मोडला असेल, तर यंत्रणेवर माझा विश्वास आहे. जी काही कायदेशीर कारवाई माझ्यावर होईल, मी तिला सामोरं जायला तयार आहे. न्यूज विथ कोमल असं ते यूट्यूब चॅनल होतं, तिने त्या चॅनलवर जरांगे पाटील निधनाची खोटी बातमी तिने लावली होती, ती देखील आमच्या जिवारी लागली.
ओके.
पण त्याच्यावर आम्ही ते प्रयत्न केला, त्याचा ॲड्रेस आणि मोबाईल नंबर शोधण्याचा, सापडला नाही. त्याचं तोंड आम्ही काळा केलं असतं.
ते गुन्हा नोंद केलेला आहे पुढे
नाही, आता बघा, आता कसं आहे, सहनशीलताचं संपत चाललेली बा, लक्षात ठेवा.
बरोबर.
खूप झालं, गेल्या अनेक वर्ष आम्ही अनेक योद्ध्यांचं बलिदान दिलेलं आहे. दादा उपोषण करताय तरी सरकार जाग येत नाही. मग जहा हक ना चले वहा लूट सही. आणि तोंड वाजून जर न्याय मिळत नसेल, आम्ही तोंडात वाजवल्याशिवाय राहणार नाही. आम्ही शहीद भगतसिंगाचे देखील पुजारी आहोत आणि महात्मा गांधी देखील पुजारी आहोत. हां, सोडणार नाही आम्ही आता.
तुम्ही सोबत होता दादा, काय सांगाल कशा पद्धतीनं तुम्ही आज हे काम केलं?
काळं पासायचं म्हणजे त्यांना बक्षीस दिलेलं आहे मराठा समाजाने. ते आतापर्यंत ते फिरत होते दादासोबत, बरोबर आहे. आम्ही ज्यावेळेस गॅलेक्सीला जायचो ते म्हणायचे दादा झोपलेले, दादाला भेटू द्यायचे नाहीत, ते बाहेर व्हा म्हणायचे.
हां हां हां.
एवढं म्हणजे त्यांनी दादावरती प्रेशर आणून आम्हाला सामान्य समाजाला भेटू देत नव्हते ते. मेन पॉईंट असा होता त्यांचा.
अच्छा अच्छा.
आणि कुठं जर बघितलं त्यांची धतिंग समाजावरती, सामान्य समाजावर धतिंग. आणि त्यांना ज्यावेळेस दादा पाणी घेत नव्हते, बरोबर, ते कोणता बावस्कर काय नाव आहे त्याचं, हां बारसकर, त्यावेळेस त्यांनी म्हणे तुम्ही बाजूला व्हा.
भारस्कर
त्या व्यक्तीनं मला असं कुठंतरी वाटतंय त्या व्यक्तीने ते
ते बोलण्यामुळेच ते बोलला.
दात घेऊन कुठंतरी सरकारला कुठंतरी मदत केलेली मला असं वाटतं त्यांनी हे आंदोलन हे बंद करण्यासाठी.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का की बारसकरांनी जे गौप्यस्फोट केले मध्यंतरीच्या काळात त्यामध्ये यांचा
100% हात आहे सरकारचा आणि यांचा 100% हात आहे. यांना पेट्या आलेल्या आहेत, त्यावेळेस यांनी निवेदन दिलेले आहेत. पहिले गाडीमध्ये बसण्यासाठी चिटकत होते, लटकत होते दादासोबत, त्यावेळेस यांना जमलं का? मग आज का हे बाजूला गेले? ज्यावेळेस मराठ्याच्या तोंडाला घास आलेला यांनी काढलाय, ह्या व्यक्तीमुळे गेलाय. ह्या व्यक्तीमुळे जो लढा आहे ते कुठेतरी मागं आला काही दिवस.
आम्ही त्या व्हिडिओमध्ये पाहिलं आज की तुमच्या हातामध्ये शॉल, बुके आणि इतर गोष्टी देखील होत्या, तर तुम्ही काय म्हणून तिकडे गेला होता?
ते बक्षीस दिलं ना त्यांना, सत्कार केला आम्ही त्यांचा.
हा ना, पण मग
अगोदर बक्षीस मग शिक्षा.
मग काय घडलं काय नेमकं?
बक्षीस आहे ते आमच्या पद्धतीने ते बक्षीस म्हणायचं आम्हाला.
हा. अच्छा,
त्यांना जे बक्षीस दिलेलं आहे ना ते बक्षीसच आहे त्यांना, बक्षीसच आहे त्यांना.
म्हणजे फुलं जे होते ते बक्षीस होते.
त्यांनी असं समजून घ्यावं.
म्हणजे 1000
त्यांना अजून पण विनंती आहे, तुम्ही दादाला विरोध करू नका दादाला, कारण की तुमचं पण नेतृत्व छान आहे, तुम्ही डॉक्टर आहेत, तुम्ही शिकले सवरलेले माणसं आहे.
जाहीर माफी मागावी.
काही गोष्टीसाठी तुम्ही विरोध का करता? एवढ्या समाज 6 करोड समाज आहे मराठा, त्यांना तुम्ही तोंडाला आलेला घास काढू नका ना. तुम्ही असे विरोध येऊ, तुम्ही जर रात्रंदिवस सोबत राहिले आणि परत तुम्हीच विरोध करायले, मग आम्ही काय समजायचं? आम्ही तुम्हाला शिक्षा देणार आहे 100%, कारण की आमचं ते काळीज आहे.
बरोबर.
जरांगे मनोज दादा जे आहेत ते आमचं काळीज आहे.
त्यामुळं दादा हे एकटं हे नाव नाही राहिलं, हा एक विचार झालेला आहे. ते एक फार मोठं व्यक्तिमत्व दादा झालेलं आहे. ते आता एक त्याच्या परिवारापुरते राहिले नाही, ती या राष्ट्राचं, या महाराष्ट्राचं दैवत झालेलं आहे. समाज बांधवांचं ते दैवत झालेलं आहे, काळीज झालेलं आहे.
सरकार 14 जुलैपर्यंत निर्णय गेला असं वाटतंय का सरसकट सोयऱ्यांचा अध्यादेश काढेल?
नाही, दादा आणि सरकार तेच ठरवू शकतील. आम्ही समाज बांधव दादाच्या पाठीमागं होतो, आहे आणि राहणार, शेवटच्या श्वासापर्यंत राहणार.
पण बऱ्याच जणांचं म्हणणं येतं जर सरकारनं तशी भूमिका घेतली नाही तर 288 उमेदवार उभे करायला पाहिजे.
हां, मग दादा सांगतील तसं, दादा जे सांगतील तसं आम्ही ॲक्शन घेणार.